सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी वडूज पोलीस ठाण्याच्या हद्दीत मौजे कनसेवाडी गावच्या हद्दीमध्ये डोंगराच्या जवळ पिंपरणीच्या झाडाला विजय महादेव डोईफोडे राहणार कनसेवाडी हा गळफास घेतल्याबाबत वडूज पोलीस ठाण्यास मयत दाखल असल्याने त्या ठिकाणी पोलिसांनी जाऊन प्रेताचा पंचनामा केला. त्यावेळी मयत विजय डोईफोडे याच्या डोक्यास मार आणि छातीवर ओरखाडे दिसले आणि मानेवर गर्द व्रण दिसला असा पंचनामा करून ग्रामीण रुग्णालयामध्ये पोस्टमार्टम केले. यानंतर मैताचे चप्पल आणि मोबाईल सोबत नसल्याचे लक्षात आल्याने त्याचा शोध घेतला असता कातरखटाव एनकुळ माळावरती मैताचे चप्पल मिळून आल्या. या ठिकाणी ट्रॅक्टर मार्क्स मिळून आल्याने पोलीस हवालदार शिवाजी खाडे आणि पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे यांना संशय आल्याने त्यांनी मोबाईलचे तांत्रिक माहितीवरून तसेच डोंगर परिसरामध्ये फिरून पाहणी केली. यावेळी मयत घडले ठिकाणापासून पश्चिमेस एक किलोमीटर अंतरावर निर्जन ठिकाणी ट्रॅक्टरच्या टायरचे मार्क आणि मैताचा मोबाईल दिसल्याने पोलिसांचा अधिक संशय बळावल्याने त्याबाबत वस्तीवरील लोकांच्याकडे विचारपूस केली असता मयत विजय डोईफोडे हा मयत घडण्यापूर्वी अधिक जाधव याच्याबरोबर दिवसभर असल्याने तो ज्या ज्या ठिकाणी गेला होता तेथील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली आणि मोबाईलच्या तांत्रिक माहितीवरून पोलीस हवालदार शिवाजी खाडे आणि पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकोळे यांनी आरोपी अधिक बाबा जाधव याच्या घरात परिसरात जाऊन अधिक जाधव याच्या ट्रॅक्टर्सचे मार्क्स हे निर्जन ठिकाणी मिळून आलेल्या टायरच्या मार्क्सशी एकसारखे असल्याने सदर मैताबाबत नातेवाईक यांना देखील घातपात केल्याचा संशय असल्याने त्यांनी वडूज पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल केल्याने यातील संशयित आरोपी अधिक जाधव याचा कातरखटाव परिसरामध्ये शोध घेऊन त्यास विश्वासात घेऊन विचारले असता त्यांनी जुने वादविवादाचे कारणावरून यातील मयत विजय डोईफोडे याला दारू पाजून निर्जन ठिकाणी नेऊन लघवीसाठी ट्रॅक्टरमधून खाली उतरवून विजय हा बेसावध असताना त्याच्याच गळ्यातील शालीने त्याचा गळा आवळून ठार मारून ट्रॉलीमध्ये टाकून कनसेवाडी डोंगराच्या कडेला आरोपी सूरज संपत साळुंके याची मदत घेऊन पिंपरणीच्या झाडाला त्याच्या शालीने लटकावून गळफासाचा देखावा केला. सदरची कारवाई माननीय समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग श्रीमती अश्विनी शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, पोलीस हवालदार शिवाजी खाडे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे आणि पोलीस पथक यांनी कार्यतत्परता प्रसंग सावधान दाखवून जलद कार्यवाही केल्यामुळे खुनाचा गंभीर गुन्हा उघडकीस आणून आरोपीस अटक करून खुनाचा गुन्हा उघडकीस आणला. या उत्कृष्ट कामगिरीबाबत पोलीस अधीक्षक सातारा यांच्याकडून वडूज पोलीस ठाणे पथकास रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले आहे. वडूज पोलीस स्टेशनला रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान केल्यामुळे त्यांचे विविध स्तरांमधून कौतुक करण्यात येत आहे.